हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे पहाटेचे वाजलेले आहेत, बरोबर कम्प्लिटली पाच वाजलेले आहेत. पाचच्या गजरला मी उठतेच. तर आजच्या रुटीनमधून मी तुम्हाला प्रत्येक घरातील प्रत्येक गृहिणी कशी फ्रेश राहील, त्याचबरोबर कामही कशी पटापट होतील ते आजच्या रुटीनमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर उठलेली आहे, जरा स्वेटर वगैरे घातला, थंडी वाजते फार. तोंड वगैरे धुवून गुळणा वगैरे केल्या आणि लगेच मी काय करते, एक ग्लास पाणी आरामशीर बसून पिते. मी उठल्या उठल्या सकाळी म्हणजे या वेळेला तरी ब्रश नाही करत. माझं पार्किंग वगैरे सगळं बाहेरचं झाड लोटची कामं झाली की त्यानंतर मग मी ब्रश करते. तर पाणी वगैरे बसून निवांत एक ग्लास पिले आणि स्कार्फ वगैरे कानाला बांधते. खूपच थंडी आहे, थंड हवा सुटलेली आहे. महाशिवरात्रीपर्यंत थंडी असते, मग तिथून पुढे थोडीशी कमी होते आणि पहाटेच्या वेळेमधली थंड हवा सुटते आणि थंडी खूप वाजते. तर असं मी इकडे स्कार्फ बांधलेला आहे आणि स्वेटरही घातलेला आहे. उठल्या उठल्या माझं काम असतं दरवाजा उघडून पाहिला आणि त्यानंतर मनी प्लांट जे दरवाजामध्ये ठेवलेलं आहे त्याच्याकडे मी थोडा वेळ पाहते आणि त्यानंतर माझ्या पुढच्या कामाला सुरुवात करते. तर उठल्या उठल्या पहिल्यांदा मी काय करते, उंबरठा, दरवाजा, त्याच्यावरचं जे जाळं जळमट असेल, धूळ असेल ती मी झाडून घेते. आजूबाजूचा परिसरसुद्धा मग झाडू मारून घेते. जसं की जाळं जळमट असतंच, कितीही नाही म्हटलं तर बाहेर या वेळेला पाहायचं, खूप वातावरणामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी असते पसरलेली, ती आपण स्वच्छ करून घ्यायची सूर्योदयाच्या अगोदर. तर त्यामुळे काय होतं, आपली पुढची जी कामं आहेत ना ती कामं करायला भारी फ्रेश उत्साही वाटतं. आता इकडे बघा, सगळं पार्किंग मी झाडू मारून घेतलेलं आहे. पार्किंगमधला केर काढला आणि बाहेरचं अंगण आहे ते मी साफ करून घेते. आता पुढचं अंगण तुम्ही बघू शकता, म्हणजे याचा अर्थ हे अंगण जे आहे ते इथून म्हणजे गाड्या वगैरे येतात जातात, येणारे जाणारे माणसं असतात. मग आणि त्याचबरोबर माझ्या घराचं अंगण म्हणून मी ते साफ करते. तिथे खडे वगैरे आहेत, माती वगैरे आहेत, ते थोडंसं बाजूला घेते. दिवसभर विस्कटलेली असतात तर ते साफ करून घेते. त्याचबरोबर मुलांनी चॉकलेट्स वगैरे खाल्लेले असतात, बिस्किट, सगळी कागदं जे आहेत ना ते इकडं या बाजूला येतात बघा. ना असं घराची उंची म्हणजे खाली असल्यामुळे ना इकडून तिकडून सगळा जमा होणारा वाऱ्यानं जो कचरा आहे ना तो इथे तुळशीजवळ किंवा बाहेरच्या गेटजवळ जमा होतो वाऱ्यानं. तर तो पण मी आवरून घेते आणि थोडासा या बाजू बाजूने सुद्धा झाडू मारून घेते. काय करू शकता, भले आपण रेंटने जरी राहत असलो किंवा घर छोटं असलं तर उंबरट्याच्या बाहेर आपला थोडासा एक फूट दोन फूट असा तरी स्पेस असतोच. उठल्या उठल्या तेवढा स्पेस झाडू मारून पुसून घ्यायचा. आपला उंबरठा उठल्या उठल्या पुसून घ्यावा. असं म्हणतात की उंबरठ्यावर तेहतीस कोटी देव बसलेले असतात. त्यामुळे आपला घराचा उंबरठा, घराचं बाहेरचं अंगण हे आंघोळीच्या अगोदर किंवा सूर्योदयाच्या अगोदर साफ करून घेतला पाहिजे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपलं रूटीन जे आहे ते वेगवेगळं असू शकतं. घर बदललं की माणसं बदलतात, माणसं बदलली की त्यांच्या सवयी बदलतात आणि आपलं रूटीन देखील बदलतं. त्यामुळे रुटीनप्रमाणे आपल्या घरातल्या कामानुसार, आपल्या वेळेनुसार का होईना, पण आपलेही आवरावर आपलं जे बाहेरचं अंगण आहे, उंबरठा आहे, ह्या गोष्टी स्वच्छ साफ केल्याच पाहिजेत. त्याचबरोबर झाडं असतात आपल्या, आपण ठेवलेल्या असतात छोट्या मोठ्या कुंड्या, तर त्यांना पाणी घालणं असेल, त्याची निगा राखणं असेल, ते करून घ्यायचं. झा झाडाच्या कुंड्या ज्या आहेत त्याची माती जराशी मोकळी करून घ्यायची, त्यामुळे झाडंही टवटवीत राहतात आणि आपणही फ्रेश राहतो. तर मी काय करते, या वेळेला उठते ना स पाच साडेपाचच्या दरम्यान हे सगळं बाहेरचं आवरून घेते आणि झाडांना पाणी वगैरे घालते. मग कुंड्याचे माती वगैरे आहे ते मग मी स म्हणजे इतर वेळेला माझ्या मोकळ्या वेळेमध्ये दहा वाजता वगैरे तर मी त्या झाडांकडं पुन्हा माझा फेरफटका असतो. मग त्या कुंड्यामध्ये उगवलेलं गवत असेल, त्याचबरोबर थोडीशी माती निबर झाली, कठीण झाली तर ती मोकळी करून घेणे, ह्या गोष्टी मग मी नंतर करते. पण सकाळच्या या वेळेमध्ये मी झाडांना, सगळ्या झाडांना पाणी वगैरे घालून घेते. मला नंतर वेळच नाही भेटत ताईंनो. मला पुन्हाच जे माझं रुटीन आहे ना दहा नंतरचं, ते खूप माझं रिलॅक्स असतं. मला फास्ट कामं करायला आवडत नाही आहेत, खूप निवांत रिलॅक्स मला कामं करायला आवडतात. म्हणजे कोणतंही काम असू दे, आत्ता जे मी काम करते, झाडू मारते, सडा मारते, हे कामसुद्धा मी मनापासून आनंदाने अगदी वेळ देऊन निवांत रिलॅक्सपणे करते. त्या कामातसुद्धा मला म्हणजे करावंसं वाटतं, आनंद वाटतो त्या कामातसुद्धा. आणि असं नाही की ते काम आहे म्हणून करते, असं अजिबात नाही. कुठलंच काम असेल, मला ते काम ना, त्या कामात आनंद मी घेते आणि ते काम करते. मग त्यामुळे ना मी लवकर उठते, त्यामुळे मला प्रत्येक कामाचं असं काम करण्याला करायलासुद्धा वेळ लागतो. मला रिलॅक्स रुटीन आवडतं, घाई गडबडीचं रुटीन मला अजिबात आवडत नाही आहे. त्यामुळे मी लवकर उठते. माझ्यासाठी हे मी लवकर उठते कारण की मला आवडतं म्हणून मी हे करते. तर सकाळचं बघा आता सगळं झाडू मारून अंगणाची सडा वगैरे शिंपडून झालेला आहे आणि पार्किंग आता थोडंसं मी पुसून घेते, म्हणजे पटकन ते सुकेल. माझी आंघोळ वगैरे होईपर्यंत बऱ्यापैकी ते सुकतं. यानंतर मग मी आंघोळ वगैरे करते आणि लगेच मग लागलेच मी काय करते, तुळशीला पहिला दिवा लावून घेते. साडेसहाला माझा बरोबर दिवा लागतो, हे टायमिंग आहे, बरोबर साडेसहा वाजलेले आहेत. पहिला दिवा वगैरे लावून दिला, धूप दीप सगळीकडे लावून देते आणि त्यानंतर मग मी देवपूजा किंवा उंबरठ्याची पूजा आहे ती मी करून घेते. वातावरण बघू शकता खूप छान प्रसन्न झालेलं आहे. एवढी आवरावर केल्यानंतर वातावरणातली जी काही प्रसन्नता आहे ना ती अनुभवायला काही वेगळीच मज्जा येते आणि ते मला आवडतं, म्हणून मी लवकर उठते. आता इथे बघा माझा ट्रायपॉड कसा गोल फिरतोय, मोबाईल लावलेला आहे व्हिडिओ शूटला, तर तो गोल फिरत तो खाली आलेला आहे. ट्रायपॉड थोडा माझा खराब झालेला आहे ताईंनो. तर असो एखाद्या वेळेस असंच होतं, मी काम करते, ट्रायपॉडला मोबाईल लावते, तो गोल फिरतो किंवा मग खाली ट्रायपॉड तर येतो किंवा मग क मोबाईल तरी धपकन आपटतो खाली, बऱ्याच वेळा असं झालेलं आहे. तर असं तुळशीला दिवा लावला आणि त्यानंतर मग मी उंबरठ्याला पण उंबरठ्याची पूजा करून घेतली, तुळशीची पूजा केली आणि आता मस्तपैकी रांगोळी काढून घेते. उंबरठ्याला दोन्ही बाजूला छोटीशी रांगोळी काढली. उंबरठ्यावर पावलं आहेत लक्ष्मीची, तिथे पण मी रेषा वगैरे ओढून घेतला. हे मी रोजच्या रुटीनमध्ये तुम्हाला मी शेअर करत असते. पण हे रुटीन जे आहे ते ह्या रुटीनमुळे ना, हे जर असं आपण रुटीन ठेवलं किंवा ही कामं आपण केली, तुळशीची पूजा, दिवाबत्ती, रांगोळी थोडीफार आपल्या दरवाजासमोर, तुळशीसमोर, ह्याने काय होतं, आपलं मन प्रसन्न राहतं. घरातलं, घराच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते प्रसन्न होतं. याने वातावरणातली जी काही नकारात्मकता आहे ती कमी होण्यास मदत होते. तुळशीपुढे सकाळी दिवा लावल्यामुळे ना सूर्योदयाच्या वेळेला जे काय वातावरणामध्ये बऱ्याच प्र मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी साचलेली असते, त्यामुळे ती आपल्या घरात ती निगेटिव्हिटी सूर्योदय सूर्याची किरणं बाहेर पडल्यानंतर आपल्या घरात ती प्रवेश करू नये म्हणून आपण आपलं अंगण स्वच्छ ठेवायचं आणि तुळशीपुढे सकाळच्या वेळेमध्ये दिवा लावायचा. त्यामुळे आपला आजूबाजूचा परिसर आहे ना तो पॉझिटिव्हिटी त्या वातावरणामध्ये तयार होते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा सूर्यकिरणाबरोबर ती पॉझिटिव्हिटी घरात शिरते येते. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण ज्यावेळेस उठतो त्यावेळेस आपलं स्वयंपाकघर मग छोटं असेल मोठं असेल ते झाडू मारून घ्यावं, पारूस आहे ते पहिलं काढावं. त्याचबरोबर किचन ओटा आपण रात्री कितीही साफ करून ठेवला तरी सकाळी उठल्यानंतर एक ओलं कापड त्याच्यावरून फिरवून घ्यायचं. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस तुळशीची पूजा करतो त्याच वेळेला मग काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवीची अग्निदेवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची. मग रुटीन मी जसं म्हटलं वेगवेगळं असू शकतं. त्याचप्रमाणे जरी आपला स्वयंपाक वगैरे झाला त्यानंतर जरी आपण देवपूजा करतो, मी सुद्धा बऱ्याच वेळा तशी देवपूजा मी केलेली आहे. स्वयंपाक आधी करून घेते आणि त्यानंतर देवपूजा करते. पण वेळ वेळेनुसार किंवा गरजेनुसार मी तसं रुटीन ठेवते. तर त्यावेळेलासुद्धा माझं काम वगैरे आवरल्यानंतर मी तुळशीची पूजा करते, देवपूजा करते आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीची पूजासुद्धा करायला विसरत नाही. तर तसंचसुद्धा तुम्ही करू शकता. आपलं पूर्ण असं काम आवरल्यानंतर अन्नपूर्णा देवीची पूजा करायला विसरायचं नाही. तर असं खूप बोलले आज तुम्ही पण ताईंनो, तुम्ही मस्त ऐकलं असेल. तर आता मस्त अशी एक छान अशी रेसिपी शेअर करते. मिक्स व्हेज एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्ये मिक्स व्हेज क रेसिपी म्हणजे मी करणार आहे. तर बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि मस्त असा बारीक उभा पातळ असे स्लाईस करून घेतलेत कांद्याचे, ते टाकलेले आहे. खूप सारा कांदा आहे, जवळपास हे दोन ते तीन कांदे असतील मीडियम साईजचे. आणि त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे, तीसुद्धा कांद्याबरोबर मी परतून घेतली. आणि वाटाणा, फ्रेश वाटाणा मी सोलून घेतला आहे, तुम्ही पाहिला असेल, तो वाटाणा टाकला आणि तोही परतून घेतला कांद्यासोबत. कांदा हलकासाच परतायचा, जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे. आणि फुल गॅसवरच ह्या सगळ्या भाज्या आपण परतून घ्यायच्या. एक टोमॅटो टाकलेला आहे, लाल बुंद असा टोमॅटो होता, तो बारीक चिरून घेतला, तो सुद्धा मी कांद्याबरोबर त्या वाटाण्यासोबत मी परतून घेतला. त्यामध्ये टाकलेला आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो थोडासा मऊ होतो आणि पटकन शिजतो.
त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती हलकीशी परतून घेतली आणि त्यानंतर पावडर मसाला मी ॲड करते. त्यामध्ये हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर एक चमचा, त्याच गोडा मसाला अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा असे हे पावडरचे मसाले टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी घरचा काळा मसाला अजिबात वापरणार नाही आहे ह्या भाजीला. तर ही भाजी मिक्स व्हेज करतोय आपण, एकदम हॉटेल टाईप, एकदम त्याला चव जी येणार आहे ती एकदम भन्नाट मिक्स व्हेजची जी काही चव असते ना सेम त तशीच आपल्या घरच्या ह्या भाजीला येणार आहे. तर हळदी पावडर मी पुन्हा एकदा ॲड केली, थोडीशी वाढवली कारण की भाजीला रंग खूप छान येईल. तर थोडंसं पाणी टाकून हलकंसं मी परतून घेतलं, मसाला खाली कढईला करपू नये म्हणून. त्यानंतर हा मसाला छान असा परतला की त्यामध्ये टाकलेली आहे सिमला मिरची, दोन सिमला मिरची मी कट करून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत आणि खूप मोठा असा फ्लावर आणि तोही मिक्स करून घेते. फ्लावरची भाजी म्हटलं की मुलं तोंडवाकडे करतात, अजिबात खात नाही आहेत. तर थोडंसं बघा वेगळं पद्धतीनं आपलं डोकं वापरून जर अशा पद्धतीने भाजी केली तर मुलं मुलं अगदी आवडीनं खातील अशी ही भाजीची टेस्ट लागते. त्याचबरोबर वरून मी कोथिंबीर टाकली, तीही मिक्स करून घेतली. या भाज्यांमध्ये ना पूर्ण असा मसाला अगदी अर्धा कप पाणी टाकून ह्या भाज्या मी मिक्स करून घेते, म्हणजे अगदीच ह्या मसाला त्या भाज्यांमध्ये चांगला मुरेल किंवा आतमध्येपर्यंत जाईल आणि त्या भाज्यांची टेस्ट टेस्ट जी आहे ती दुप्पट वाढेल. बघा थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि हे थोडंसं झाकून ठेवलेलं आहे एक मिनिटभर आणि लगेच परतून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, मसाला छान असा भाज्यांमध्ये मुरलेला आहे, छान भाज्या त दिसायला लागलेल्या आहेत बघा. आणि आता मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. अशा पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा ताईंनो. तर काही नाही आहे, एकदम पाणी ओतण्यापेक्षा थोडं थोडं पाणी ओतून त्याला मी शिजवून घेतलेलं आहे. एक मिनिटभर झाकून ठेवलं आणि त्यानंतर जेवढं भाजीला आपल्याला आवश्यक आहे त्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. माझ्या हिशोबाने जास्त पाणी नका ओतू, अगदी लपथपी भाजी म्हणतात ना त्या पद्धतीनं ही भाजी करायची. रेस्टॉरंट स्टाईल अगदी हॉटेलसारखी ही भाजी आहे, तशीच चव येते. मिक्स व्हेज यामध्ये पनीर वगैरे टाकू शकतो, पण ही मी साध्या पद्धतीनं करत आहे घर घरातल्या भाज्यांमध्ये. यामध्ये बटाटा वगैरे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता. ही भाजी मुलांच्या टिफिनसाठी किंवा मिस्टरांच्या टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट आहे. सकाळची ही भाजी नाश्त्यालासुद्धा आपण खाऊ शकतो चपातीसोबत. सकाळचा नाश्ता जो आहे चपाती भाजीचा, त्याने काय होतं, आपलं पोटही भरतं, आपल्या कामामध्ये सुद्धा मन लागतं. त्याचबरोबर मुलंसुद्धा शाळेत जातात तर ते जाताना पोटभर खाऊन देखील जातात. सकाळी पावणे आठ वाजता ही माझी भाजी तयार झाली होती. पीठ वगैरे मळून घेतलं आणि लगेच मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे साडेआठ वाजता दादा घराच्या बाहेर पडतो, तर त्याचा टिफिन, त्याचं खाणं पिणं हे सगळं होतं. तर त्यामुळे मग मला ही स्वयंपाकाचीसुद्धा गडबड करावी लागते. कणिक बघू शकता, अगदी पंधरा ते सोळा अशा चपात्या होतील इतपत ही कणिक मी सकाळच्या वेळेमध्ये मळलेली होती. या कणकेमध्ये सकाळचा सगळ्यांचा नाश्ता म्हणजेच टिफिन, त्याचबरोबर आमच्या दोघांचं दुपारचं जेवण झालेलं होतं. आणि त्यानंतर बघा मला पुन्हा दुपारचा स्वयंपाक, म्हणजे जसं की मिस्टरांना मला संध्याकाळचा टिफिन द्यावा लागतो, ते दुपारी दोन वाजता कामाला जातात. तर मग त्यानंतर पण मी दुपारचा स्वयंपाक मी बनवलेला होता. हा माझा सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. हा स्वयंपाक केला, थोडंसं मी घर वगैरे आवरलं आणि त्यानंतर मला बाहेर जायचं होतं.
मग मी बाहेर गेले होते तर बघा पहिलीच चपाती असून सुद्धा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. कणिक मळतानाच मी छान असं पाणी लावून मळून घेते मऊसूत, त्यामुळे त्याला भिजत ठेवायला सुद्धा अगदी पाच दहा मिनटं जरी बाजूला ठेवली तर ती कणिक छान अशी भिजते आणि चपाती देखील मऊसूत अगदी होते. इकडे बघा ही भाजी टिफिनसाठी खाण्यासाठी तयार आहे. दादा बसलेला आहे पाठीमागे जेवण करायला. इकडे माझ्या चालू आहे चपात्या. साडेआठ वाजेपर्यंत मी चपात्या सगळ्या अशा लाटून घेतल्या आणि मग माझं बाकीचं जे आवराआवर आहे, घरा आवराआवर आहे ती करून घेतली. किचन ओटा मी तसा सोडून गेले होते बाहेर. त्याला मी विचारत होती भाजी कशी झालेली आहे, तर म्हटलं खूप छान झालेली आहे. अशी जर मी फ्लावरची भाजी केली असती तर त्यांनी ती खाल्ली नसती. मुलं म्हणजे दा सात्विक दादा खातो पण समीक्षा मात्र नाही खात. पण जबरदस्तीनं मग मी तिला खायला लावते, कारण की सगळ्या भाज्या मुलांनी खायला असा खायला हव्यात त्यामुळे. आता इकडे बघा आम्ही दोघं जरा बाहेर गेलो होतो, तिकडून आलो, हे टायमिंग बरंचसं झालेलं होतं आणि मी आता पुन्हा दुपारचं जे घर आहे ते झाडू मारत आहे. मला फरशी पुसायची आहे त्यामुळे. तर इकडे ह्यांना सांगत होते की शर्ट इस्त्री करायला बाहेर टाका. एक कॉटनचा शर्ट आहे आणि त्याला इस्त्री म्हणजे घरी होतच नव्हती. मी मागच्या वेळेस मी केली म्हणजे ह्याच्या आधी, तर ती व्यवस्थित अशी झालीच नव्हती. इस्त्री केल्यासारखं तो शर्ट दिसत नव्हता. तर म्हटलं बाहेर इस्त्रीला टाकून या. तर तो आम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे दोन तीन दिवसामध्ये आम्ही जरासं बाहेर जाणार आहोत, सांगेन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे त्यांना मी सांगते तुम्हाला त्यांना बाहेर जायला. तर मला त्यांच्याकडं दुसरं पण एक काम होतं, त्यामुळे मी त्या त्यांना थोडा वेळ बसवलेला आहे आणि मी माझा इकडे झाडू मारून घेते. झाडू वगैरे मारून झाला तर त्यांच्या कामाचे कपडे पाहायचे होते, त्यांना शर्ट नवीन काढायचे होते. पॅन्ट्स तर ते कामाचे जे मिळतात त्या त्या वापरतच नाही आहेत, तर जीन्स पॅन्ट वगैरे अदर पॅन्ट वापरतात. ह्या ज्या असतात ना पॅन्टी, ह्या फॉर्मल पॅन्टी असतात, ह्याला काय सेफ वगैरे म्हणजे जीन्स पॅन्टला जसा सुटेबल आपल्याला म्हणजे छान बसते दिसते तसे पॅन्ट दिसत नाही. फॉर्मल पॅन्ट म्हटलं की बघा तशीच मग ते कामावरती नाही ह्या घालून जात, म्हणजे हल्ली ह्या वर्षात नाहीत घालत, पहिले ह्याच पॅन्टी फॉर्मल पॅन्टी वापरायच्या कामावर जाताना. तर त्यांच्या कामाचे शर्ट पॅन्ट किती आहे शिल्लक आणि त्यांना आता शर्ट नवीन काढायचे होते कामाचे, तर ते मी बघत होते आणि ते काढले. त्याचबरोबर दुसरे एक आम्ही पाहत होतो कपडे एक्स्ट्राचे नवीन किती शिल्लक आहेत काय नाही. दोघांचं एकमेकांमध्ये बोलणं चालू होतं. तर घरामध्ये सुद्धा बघा नवरा बायकोंमध्ये विचारविनिमय असावा, एकमेकांना थोडासा वेळ दिला द्यायला हवा. त्याचबरोबर आपलं वर्षभराचं काय प्लॅनिंग असेल, आठवडाभराचं प्लॅनिंग असेल, दिवसभराचं प्लॅनिंग असेल, एक महिन्याचं नियोजन असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नवरा बायकोने मुलं शाळेत गेल्यानंतर किंवा कोणत्याही वेळेला आपल्याला जो वेळ भेटतो मग त्या वेळेला आपण एकमेकांमध्ये बोलणं व्हायला व्हायला हवं, कम्युनिकेशन व्हायला हवं. मग ते मुलांमध्ये सुद्धा आपल्या बारीकसारीक गोष्टी मुलांशीसुद्धा शेअर केल्या पाहिजेत, त्यांनासुद्धा आपल्या घरातलं परिस्थितीची जाणीव असायला हवी, त्यामुळे त्यांनासुद्धा काही गोष्टी शेअर केल्या पाहिजेत. ज्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात त्या कराव्यात. नवरा बायकोमधला संवाद, आपल्या घरातील मुलांबरोबरचा संवाद, यामुळे आपण फ्रेश राहतो, आपलं माइंड फ्रेश राहतं.
तर आपल्याला काम करण्यासुद्धा चालना मिळते. तर काय नियोजन काय प्लॅनिंग चाललं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन ताईंनो. तर आता आवरलं आहे तसं इथलं सगळं आणि मी इथं बाकीचं सगळं ठेवून दिलं. हे गेलेत बाहेर, तोपर्यंत मी फरशी आणि भांडे आवरून घेतले. मला दुपारचा स्वयंपाक करायचा, जसं मी म्हटलं बाहेर मी गेले होते त्यामुळे थोडासा मला वेळ लागला. त्याचबरोबर मग म्हणून मी सकाळी थोडासा स्वयंपाक केला होता, जास्त स्वयंपाक कर केला नव्हता, जेवढा असं लागेल तेवढाच केला आहे. आणि त्यांचा जो टिफिन आहे दोन वाजता ते ज्यावेळेस कामाला जातात म्हणून तो संध्याकाळसाठी जो टिफिन नेतात, म्हणजे आपण ज्यावेळेस संध्याकाळचा आठ नऊ वाजताचा डिनर म्हणजे करतो तो टिफिन मी त्यांना दुपारी करून देते किंवा मग सकाळच्या वेळेमध्येच मग मी करून घेते. हे भांडे मी सकाळच्या स्वयंपाकाचे घासलेले आहेत. सकाळचं माझं काम अगदी बारा साडेबारापर्यंत म्हणजे एक वाजेपर्यंत सगळं झालं होतं. सगळे भांडे घासल्यानंतर मग मी सगळ्यात शेवटी तवा आणि कढई घासते. तवा तर मी सगळ्यात शेवटी ठेवते, तर हा तवा मी घासून घेते. तर तुम्ही म्हणाल तवा पाठीमागून इतका एवढा असा काळा का झाला आहे, तर गॅस संपत आलेला आहे, त्यामुळे तवा काळा किंवा लाल पाठीमागच्या बाजूने होतो. तर तवा आता मी जास्त काही घासत बसणार नाही आहे, फक्त धुवून घेतला आणि इथला हा कॉर्नर आवरून घेतला कोपरा. तर मला पुन्हा स्वयंपाकाचा राडा घालायचा आहे, पीठ मळायचं आहे, भाजी करायची आहे, भात करायचा आहे, सगळं बनवायचं आहे. त्यामुळे तवा मी फक्त हात मारून घेतलेला आहे थोडासा साबणाचा आणि ठेवून दिला. ही सगळी स्वच्छता झाल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे धुवायला पण बराचसा वेळ जातो. तर त्यानंतर मग इकडे मी गाऊन पार्किंगमध्ये सुकायला टाकलेलं आहे. बाहेर ऊन खूप पडतं आणि गाऊन कॉटनचे वगैरे असतात ना, बाहेर उन्हाने पांढरे होतात, त्यामुळे मी तो सावलीला टाकलेला आहे. बाहेरची सुद्धा सगळी कामं आवरून झाल्यानंतर आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते. पीठ मळायला घेतलेलं आहे, परातीमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, विरघळून घेतलं मीठ आणि पीठ चाळून घेत आहे. ही जी काही पीठ मळण्याची पद्धत आहे ती माझ्या आईची आहे. आईसुद्धा अशीच पीठ मळते, परातीमध्ये पाणी घेते आणि मीठ विरघळून पीठ चाळून कणिक मळून घेते. तर मीही तसंच कणिक मळते. तर कणिक मळण्यासाठी किंवा भाकरी टाकण्यासाठी पसरट भांड्यात पातेल्यात पाणी घ्यावं. कधीही तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी घेऊन पीठ मळू नये किंवा भाकरीसुद्धा करू नये. तर इथे मी घट्ट असं पीठ मळून घेते सुरुवातीला आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी लावून मस्त असं मुलायम पीठ मळून घेते. अगदी पाच मिनटं बाजूला ठेवते भाजी वगैरे टाकेपर्यंत आणि लगेच पटकन अशा चपात्या मी लाटून घेते. यांच्या टिफिनसाठी भाजी कशाची बनवते तर बटाट्याची. मस्त अशी साधी सिंपल पटकन होणारा हा लाल बटाट्याची भाजी प्रत्येक घराघरामध्ये ही बनवली जाते. तर तशीच मी ही बनवते भाजी. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्याच तेलामध्ये मोठ्या साईजचा जो बटाटा कट करून घेतलेला आहे साल काढून तो तेलामध्ये टाकलेला आहे. परतवून घेते तेलामध्ये छान असा बटाटा. या वेळेला बटाट्यातलं पाणी सगळं असं पूर्ण नितळून घ्यायचं आणि त्यानंतर तेलात टाकायचं, नाहीतर खूप सारं गॅस शेगडी आणि जी काही टाईल आहे ती खूप सारी तेलकट त्याच्यावरती उडतं. तर त्यामध्येच कढीपत्ता टाकला, लसूण अद्रकची पेस्ट टाकली, मिक्स करून घेतलं.
त्यामध्ये भाजलेल्या पांढऱ्या तिळाची पावडर एक ते दीड चमचा टाकलेली आहे. त्यानंतर भा बाकीचे पावडर मसाले ॲड करते. काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धने पावडर, गोडा मसाला हे सगळे पावडरचे मसाले मिक्स करून घेतले आणि त्यानंतर आपला घरचा काळा मसाला आहे तो देखील टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टोमॅटो टाकून ही भाजी मिक्स करून घेतली. हवं तेवढं पाणी ओतलं आणि त्याचबरोबर त्यामध्ये टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. ही भाजी मी बनवत आहे साहेबांच्या टिफिनसाठी. त्याचबरोबर थोडीफार शिल्लक राहिली तर मुलं शाळेतून आल्यानंतर पाच वाजता चपाती भाजी वगैरे खातात किंवा काहीतरी स्वयंपाकघरामध्ये थोडासा शिल्लक असावा म्हणून एक्स्ट्राची ही भाजी मी बनवून ठेवलेली आहे. तर ही भाजी शिजल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने झाली होती. यांचा टिफिन मी भरत आहे. यांचा टिफिन वगैरे भरून घेतला आणि हे निघालेले आहेत बघा आता कामाला. बरोबर दोन सव्वा दोन या अंतराने हे घरातून बाहेर पडतात. तर त्यांना कामाची बस आहे, त्यामुळे गाडी वगैरे नाही नेत. तर असं असतं माझं सकाळपासूनचं दुपारपर्यंतचं रुटीन. आता हे गेल्यानंतर घरातली माझी आवरावर मला पुन्हा करावी लागते. घरातून आपला म्हणजे ह्यांचा टिफिन गेलेला आहे तर भांडे आहे, थोडी झाडलोट आहे, तर हे सगळं किचन ओटा पुन्हा एकदा आवरून घेणे आणि मग ह्या गोष्टी सगळ्या मी करून घेते. माझे दुपारी दोन वाजेपर्यंत माझी ही कामं चालू राहतात. एवढ्या मी चपात्या शिल्लक ठेवलेल्या आहेत. बाकीची कणिक होती ती फ्रीजला ठेवून दिलेली आहे, ती संध्याकाळी मी चपात्या लाटून घेईन. तर अशा पद्धतीनं माझं हे सकाळपासूनचं दुपारपर्यंतचं रुटीन होतं, जे की तुम्हीसुद्धा हे फॉलो करू शकता. तर इकडे आता दुपारच्या वेळेला शिव आलेला होता खाली, थोडासा तो खेळत होता, त्याच्याबरोबर मीही थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. तर छान खेळतो बघा इथे, आईला कसा मारतोय बघा, सारखं खाली वर सारखं त्याचं चालू असतं, खेळायला सारखं लागतं. आणि इथे येऊन तो रांगोळी पुसत होता. तर ताई तेच म्हणत होत्या की त्याला रांगोळी वगैरे पुसू नकोस आणि त्यामुळे तो चिडला होता. तर त्याला रांगोळी पुसायची बस फक्त एवढंच. आणि त्यानंतर ते पुसल्यानंतर त्याच्या शंग म्हणजे तिथं जायचंच नाही, फक्त पुसायची, जी काही रांगोळी काढलेली आहे ती पुसायची, एवढंच त्याचं काम चालू असतं. तर मुलांचा खेळच असतो बघा तो. आणि सारखं खाली जा वर ये बाहेर खेळ. मुलं शाळेत गेली की याला काही करमत नाही, मग त्याच्या आईला खूप त्रास देतो. तर माझी मुलंसुद्धा आईच म्हणतात आणि हा सुद्धा म्हणजे त्यांची मुलं पण आईच म्हणतात आणि मला मम्मी म्हणतात माझी ही मुलं आणि ताईंचीसुद्धा मुलं. तर असो, तर आता इकडे आता मी करते माझ्या व्हिडिओचा एंड. ही छोटीशी व्हिडिओ क्लिप मी थोडीशी ॲड केली होती पुढे. तर असो, आता बाय सर्वांना आणि सर्वांना शुभरात्री.